तुम्ही चालताय, पण मी कधी एकाच जागा बसून राहू शकत नाही. मला सकाळी एकाने विचारलं, काय तुम्ही पंढरीचं सांगता, काय महत्व आहे पंढरीचं? एक मास वाराणसी, एक दिवस गोदावरी, एक पाऊल पंढरपुरी. एक पाऊल पंढरपूरच्या नावाने टाकलं तर जेवढं वाराणसीला ती एक महिना राहून पुण्य मिळतं त्याच्यापेक्षा जास्त पुण्य आलिया भोगाचे असावे साधारण, चित्ते असू द्यावे नित्य समाधान. सगळे भोग भोगायचे आहेत. मला केंद्र महाराजांनी प्रवचनासाठी बसवलं. पावणे पाचशे प्रवचन झाले, पण बोलता येत नव्हतं. तीन दिवसापासून मी बोलायला सुरुवात केली. आवाज बंद होता. पाच तारखेला वाल्याला येणार आहे महाराज. दरवर्षी वाल्याला प्रवचन होतं, येणार. पै दृष्टा दृष्ट लागे भांडवल सुटे कवडी, ते तर सर्वस्व हानी ते ते कोडी वेच त्यागा. ज्या कर्मामुळे कल्याण होणार ते करत नाही, ज्याच्यामुळे काहीच मिळत नाही त्यासाठी रात्रंदिवस दावे तोडतात. ज्ञानेश्वर महाराजांनी खूप लिहून ठेवले. आचरणात आणा, आचरण शुद्ध ठेवा. मी येताना त्या कॉर्नरला गाडी विचारत होतो कुठं वळायचं. एक तरुण पोरांनी गुटखा खाल्लेला होता. मला पाहिलं गुटखा चुकून दिला आणि पाणी पिला, पूर्ण केला. म्हणलं काय बाबा, मला तुमच्या समोर गुटखा खाला. वारकऱ्याची किंमत काय, कुठला कोण माहित नाही, पण त्याने तसं करून दाखवलं. मी माझ्या आयुष्यामध्ये आज एकाहत्तर वर्ष सुरू झाले. बिडी, काडी, सिगरेट, तंबाखू स्पर्श नाही. एक्साईज मंत्री होतो, दारूचा मंत्री होतो, पण दारूचा थेंब शरीरात जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे. खूप करावं, खूप करावं तर थोडंसं मिळतं. पंढरपूरचं महत्व खूप मोठं आहे. वारीला गेलात, जन्म मृत्यूची वारी थांबून जाते. माऊली सांगतात, या देहाच्या बांधून पडजे, सुख दुःखाच्या सागरेने बुडजे, सुखे सुखरूप पगडीजे माझे हंगा. माझ्याशी एकरूप होण्यासाठी जास्त बोललं नाही पाहिजे. आपल्या सगळ्यांचं दर्शन घेतो, आपली रजा घेतो. पुंडलिका वरद विठ्ठल.
साहेब धन्यवाद. बघा केवढा मोठा चमत्कार आहे. सहा ते सात दिवसापूर्वी ऍडमिट होते दादा, तुमचा फोन आला प्रस्तावना अक्का माझ्या रूममध्ये होत्या. त्यावेळेस अक्काने सांगितलं मी आ- मुंबईला दाखवा. ते म्हणे नाही, मला वारीला यायचं आहे. तर आज माझा सुद्धा विश्वास बसत नाही की एवढे स्पष्ट दादा तुम्ही बोललात. आणि या ठिकाणी आता दादानी दादाची पंगत असते वाऱ्याला, तिथे सुद्धा प्रवचन असतं.